नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांना देखील त्या ठिकाणी प्रति व्यक्ती 1800 रुपये म्हणजे एका कुटुंबाला जवळजवळ 9000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. रेशन कार्ड असेल तर मिळणार आहेत 9000 रुपये. हो, हे तुम्ही खरं ऐकताय. स्वतः देवेंद्र फडणवीसजींनी असं सांगितलेलं आहे. रेशन कार्ड धारकांना 9000 रुपये मिळणार आहे. शासन निर्णय झालेला आहे आणि हा निर्णय 2025चा आहे. राशन पुरवठ्याच्या अंतर्गत अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम जी आहे ती देण्यात येणार आहे. आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारकां कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे आणि पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. एक अर्ज भरायचा आहे, 2 दिवसाच्या आत बँक खात्यामध्ये पैसे येणार. आता जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर एक अर्ज भरा आणि 9000 रुपये मिळवा. 2 दिवसांपूर्वीच राज्य शासनाचा GR शासन निर्णय आलेला आहे, ज्या माध्यमातून आता तुम्हाला रेशन कार्डवर 9000 रुपये मिळणार आहे. पैशांचं वाटप देखील सुरू होणार आहे. आता हे पैसे मिळवण्यासाठी तुमची पात्रता काय असणं आहे, तुम्हाला कागदपत्र कोणती लागतात, कारण की याचा तुम्हाला अर्ज भरावा लागणार आहे. अर्ज भरल्याशिवाय बँक खात्यामध्ये हे पैसे येणार नाही आणि त्यामुळे अर्ज कसा भरायचा याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओमध्ये पाहायची आहे. अर्धवट व्हिडिओ कुठेही बंद करू नका, स्किप करू नका, अन्यथा तुमचं रेशन कार्ड जे आहे तिथून तुम्हाला पैसे मिळणार नाही. कागदपत्र यासाठी महत्त्वाचे आहे, ते कागदपत्र घेऊन हा अर्ज भरता येणार आहे आणि तो जमा करायचा आहे. संपूर्ण सविस्तर शासन निर्णयाप्रमाणे तुम्हाला माहिती देणार आहे. रेशन कार्ड असेल तर 9000 रुपये तुम्हाला आता मिळणार आहे. राज्य शासनाचा अधिकृत GR आल्याने तुम्हाला हा पैशांचा लाभ नक्की मिळणार आहे. राज्यातील करोडो रेशन कार्ड धारकांना याचा फायदा होणार आहे. यासाठी एक अर्ज करायचा आहे, तो अर्ज तुम्हालाही करता येणार आहे. तो अर्ज भरून द्यायचा आणि पुढील 2 दिवसाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत. याची यादी जी आहे ती अधिकृत यादी देखील तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. GR देखील अधिक दाखवलेला आहे. अन्य विभाग पुरवठ्याचा हा GR आहे. आता रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्या. कोणते कागदपत्र लागतील, अधिकृत GR कसा आहे, अर्ज भरण्यासाठी काय प्रक्रिया आहे, कुठे अर्ज भरायचा आहे. चुका करू नका. एक जरी चूक झाली तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, कारण की केंद्र सरकारने रेशन कार्ड धारक जे पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड धारक आहे तर यांना एक सूचना दिली होती आणि त्या सूचनेचं तुम्ही पालन केलं नाही तर हे पैसे मिळणार नाही. त्यातच महाराष्ट्र शासनाचा एक संपूर्ण GR आलाय जो महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. तर आता तुम्हाला हा लागणार आहे. त्यानंतर या गोष्टींसाठी अर्ज करावा लागणार आहे. लक्षपूर्वक ऐका. तुम्ही या आधी कोणतं रेशन कार्ड तुमच्याकडे आहे, कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे, तुम्ही रेशन कार्डचा वापर करता का, कमेंट करा. कारण की पहा, रेशन कार्डची एक गोष्ट तुम्हाला आता अर्जंट करायची आहे. या 9000 रुपये मिळवण्यासाठी एक अर्ज करायचा आहे. तो कसा करायचा, कोणती कागदपत्र लागणार, 9000 रुपये कसे मिळणार हे सांगणारच आहे. कारण की महत्त्वाचे 5 ते 6 कागदपत्र तुमच्यासाठी लागणार आहे. एक अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे आणि तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे.
36 जिल्ह्यांमध्ये जे गोरगरीब जनता आहे, जे रेशन कार्ड घेत आहे त्यांना हे पैसे मिळणार आहे. महत्त्वाच्या 5 पात्रता आता लक्षपूर्वक ऐका. या पात्रतेत तुम्ही जर बसले तर आणि तरच तुम्हाला नंबर लावता येणार आहे. पहिला व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्ही बंद करू नका. प्रत्येक पॉईंट टू पॉईंट महत्त्वाचा आहे, कारण की अर्ज कुठे करायचा, कशा पद्धतीने करायचा, थोडीशी चूक जरी झाली, एखादं कागदपत्र जरी मिस झालं तरीसुद्धा रेशन कार्डवरती पैसे येत नाहीत. बऱ्याच दिवसांपासून हे प्रलंबित होतं. राज्य सरकारने निवडणुकीच्या वेळेस याची सूचना केली होती, पण बऱ्याचशा लोकांना याचं हे मिळालं नाही, कारण की कागदपत्र कोणते, अर्ज कोणता, पात्रता कोणती, कोणाकोणाला माहीत नव्हतं पात्रता. यासाठी लक्षपूर्वक एका पहिली पात्रता आहे रेशन कार्ड धारक पाहिजे. रेशन कार्ड धारक पाहिजे. रेशन कार्ड मग पिवळं केशरी किंवा मग पिवळं आणि केशरी या दोन रेशन कार्डपैकी एक रेशन कार्ड पाहिजे. दुसरी पात्रता लक्षपूर्वक ऐका. दुसरी पात्रता आता अर्ज कोणता भरायचा आहे, किती कागदपत्र लागणार आहे शेवटी सांगणार आहे, पण पात्रता लक्षात घ्या. पात्रतेत बसत असेल तर कमेंट करा. दुसरी पात्रता 3 लाखपेक्षा उत्पन्न कमी पाहिजे. 3 लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असेल, ज्यांचं उत्पन्न 3 लाखाच्या किंवा 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. त्यांचे रेशन कार्ड धारकांना त्या लाभ मिळणार आहे. आता 3 लाखाच्या उत्पन्नाच्या आतमध्ये म्हणजे 2.5 लाख चालेल, 2 लाख चालेल, 1 लाख चालेल, पण 3च्या वरती तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. दुसरा कोणता नियम आहे लक्षपूर्वक ऐका. उत्पन्नाचा नियम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की अर्ज कसा आणि कुठे भरायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. पात्रता सांगत आहे. पात्रता झाली की लगेच कागदपत्र, लगेच अर्ज कसा भरायचा ते सुद्धा सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4 ते 5 कागदपत्र याच्यामध्ये लागणार आहे. 2025साठी ही नवीनच योजना सुरू केलेली आहे. कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहे ऑफिसमध्ये, तिथे तुम्हाला जायचं आहे. हे मिळवण्यासाठी काय करायचं आहे बघा, कुठल्या ऑनलाईन ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे, कुठे ऑनलाईन जायचं नाही आहे. कागद जे आहेत किंवा झेरॉक्स काढून जे आहे ते तुम्हाला जोडायचे आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची माहिती ती म्हणजे पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड धारकांना जर पैशांचा लाभ हवा असेल तर तुमच्या घरामध्ये एकही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये नसला पाहिजे. सरकारी नोकरीला जर तुमच्या घरामध्ये कोणी असेल, तुमचा मुलगा पोलीस असेल, आर्मीमध्ये असेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या एखाद्या बोर्डावरती असेल, सरकारी अधिकारी असेल किंवा जे महामंडळ आहे जसं की ST board असेल किंवा इतर बोर्ड आहेत, म्युनिसिपालिटी आहे, त्याच्यामध्ये कुठे कामाला नसेल तरच त्यांना पैसे मिळणार आहे. जर तुम्ही सरकारी कामामध्ये असाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता बघा, रेशन कार्डवरती तुम्हाला पैसे मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये कोणीही पेन्शन कार्ड नसला पाहिजे, म्हणजे सरकारी नोकरीतून पेन्शन जी आहे ती येत नसावी, ती व्यक्ती तुमच्या घरामध्ये नसावी, रिटायरमेंट झालेली सरकारी कर्मचारी कुणीही नसावी, असा सक्त सूचना महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेल्या आहेत. आता नंतर कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे व्यवस्थित सांगितलं जाणार आहे, कोणते कागदपत्र लागतील, 1-2 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहे. बघा, चौथी पात्रता आहे, हे जे आहे रेशन कार्डवर पैसे आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यासाठी तुमचं रेशन कार्ड हे आधार कार्डला लिंक पाहिजे किंवा EPOS मशीनवरती तुमची KYC झालेली पाहिजे. आता लक्षपूर्वक ऐका, यानंतर कोणता अर्ज, किती कागदपत्र लागणार लगेच सांगते. आता पहा, तुमचं जे आहे की तुमचा जो सातबारा असणार आहे तर त्या सातबारावरती तुमची 5 एकरपेक्षा जास्त जमीन असणं गरजेचं नाही, म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसावी, त्याच्यापेक्षा कमी जमीन असणं गरजेचं आहे.
चौथी पात्रता आहे की 5 एकरपेक्षा कमी जमीन असायला हवी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरात कुठलीही चारचाकी गाडी नसावी. तुमच्याकडे पिवळा रेशन कार्ड असेल, केशरी रेशन कार्ड असेल, पण तुमच्या घरामध्ये जर चारचाकी गाडी असेल किंवा तुमच्याकडे जर तुमचं उत्पन्न 3 लाखाच्या वर असेल, तुमच्याकडे 5 एकराच्या वरती जमीन नसेल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कदाचित तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तुम्ही जाऊन विचारू शकता आता कुठे विचारायचं आणि कुठे अर्ज भरायचा आणि कोणते कागदपत्र लागतात, लगेच सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा लाभ देणार आहे, संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. कोणता अर्ज कुठे भरायचा आहे हे तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वाचं कागदपत्र आहे एक, पहिलं कागदपत्र आहे तुमचं ओळखपत्र. आता ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड हे इथे लागणारच आहे, ते ग्राह्य धरलं जातं. आता दुसरं लागणार आहे ते म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला. आता तुमचं निर्धारित उत्पन्न जे आहे निर्धारित रकमेपेक्षा कमी असलं पाहिजे. तर बघा, तुम्हाला पिवळं रेशन कार्ड आहे म्हणजे 15,000च्या आत उत्पन्न आवश्यक आहे. केशरी असेल तर 1 लाखाच्या आतमध्ये आणि पांढरं असेल म्हणजे कितीही उत्पन्न तुमचं असू शकतं. आता हे झालं कागदानुसार, पण पहा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा तिथे द्यावा लागेल. त्यानंतर तिसरा आहे बघा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, या दोन्हीपैकी एक गोष्ट पाहिजे. आता पॅन कार्ड कशासाठी, तर उत्पन्नाचा दाखला जे आहे तुमच्या उत्पन्नाचे डिटेल जे आहे तर त्या तिथे असतात, तिथून समजतात, उत्पन्नाच्या दाखल्यावरून देखील समजतं, पण पॅन कार्डवरनं डायरेक्ट आपली डिटेल्स समजते, ती चेक करता येते, त्यामुळे पॅन कार्ड त्यासाठी लागतं. तिसरं कागदपत्र जे आहे सातबारा उतारा. सातबारा उतारा म्हणजे जमिनीचं कागदपत्र आहे की तुमच्या नावावरती किती जमीन आहे, कुठे आहे, कोणत्या गटात आहे, कोणता गट नंबर आहे, कोणत्या गावात आहे, तर याची डिटेल्स आता सातबारावरून कळते. 5 एकरपेक्षा कमी जमीन असेल तर, आणि तरच तुम्हाला या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्हाला बँकेचं पासबुक लागणार आहे, झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे, व्यवस्थित दिसलं पाहिजे, बँकेच्या सर्व पानांची झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. त्या बँकेला IFSC code, account number, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या असल्या पाहिजे. खाजगी बँकेचं शक्यतो तुम्ही हे करा, पोस्ट बँक किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया असेल किंवा HDFC bank असेल, अशा मोठ्या बँकांचं त्या ठिकाणी खातं जे आहे ते उघडायचं आहे, कारण की मग पैसे येण्यामध्ये कोणत्याही अडचणी येऊ शकत नाही. पतसंस्थेमधलं अकाउंट देतात, ज्या मल्टीपर्पज सोसायटीज आहेत तर त्यांचे कुठल्याही प्रकारचे अकाउंट त्या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला राष्ट्रीयकृत खाजगी किंवा सरकारी बँकांचे खाते इथे चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार आहे आणि कुठे द्यायचा, तर पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्ह्यांमध्ये, आता लक्षपूर्वक पहा, पहिल्या टप्प्यामध्ये जे 14 जिल्हे आहेत तर ते कुठले आहेत, तर छत्रपती संभाजीनगर आहे पहिला जिल्हा, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे जालना, तिसरा जिल्हा आहे नांदेड, चौथा परभणी, पाचवा आहे लातूर, त्यानंतर सहावा हिंगोली, त्यानंतर अमरावती, पुढे आहेत वाशिम, त्यानंतर अकोला, बुलढाणा, जिल्हा यवतमाळ, जिल्हा तर 14 जिल्हे असणार आहे. तर हे जिल्हे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत. तर जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत पैशांचे वाटप करण्यात येणार आहे.
शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे शेतकरी आहे ते शेतकरी त्यांच्या नावावरती काहीतरी जमीन आहे आणि ज्यांच्याकडे पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड असेल तर त्यांच्यासाठी हे असणार आहे. तर ते तुमच्यासाठी तुम्ही काय करायचं, तुमचं जे राष्ट्रीय धान्य दुकान असतं तर तिथे जायचं आहे आणि तिथून तुम्हाला ही कागदपत्र जी आहे ती जमा करायची आहे. आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल, जो फॉर्म असेल तो भरून द्यायचा आहे. सातबारा असेल तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तिथे भरून द्यायच्या आहे. रेशन कार्ड दुकानामध्ये जमा करून टाकायचं. याआधी तुमची जी रेशन कार्डची eKYC ती झालेली अपेक्षित आहे तर ती eKYC करून घ्या. त्यानंतर लगेच हा फॉर्म जो आहे तो जमा करून द्या. तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर पैसे मिळतील. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. धन्यवाद.